नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण वृंदाज फॅमिली फूड्स जे SP college समोर ग्राहक पेठ आहे त्याच्या शेजारील लेनमध्ये, म्हणजे जी लेन तुम्हाला खजिना विहीरकडे जाते त्या लेनमध्ये तुम्हाला दिसेल. यांच्याकडे अवघ्या 70 रुपयापासून तुम्हाला थाळ्या चाखायला मिळतील. विविध प्रकारच्या थाळ्या यांच्याकडे मिळतात. म्हणजे जसं तुम्ही बघता की इथे पुरी भाजीची एक थाळी आहे, त्याचबरोबर छोले भटुरे आहे. ही एक थाळी आहे ज्याच्यात श्रीखंड पण आहे आणि दुसरी थाळी जी अवघ्या 70 रुपयात स्वीट सह मिळते ती, आणि इथे विविध फ्राईड राईस, त्याच्याबरोबर व्हेज बिर्याणी आणि नुसती पोळी भाजी पाहिजे असेल तर नुसती पोळी भाजी, अशा असंख्य व्हरायटीज तुम्हाला इथे मिळतील. आता या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत या थाळ्या कोणकोणत्या त्या.
हाय, मी वृंदा नवरे आणि माझ्या उद्योगाचं नाव वृंदास फॅमिली फूड्स. आज तुम्ही पाहणार आहात आमच्याकडे दिले जाणारे वेगवेगळे भोजनाचे पदार्थ किंवा वेगवेगळ्या भोजनाचे ऑप्शन्स. सुरू करूया आमच्या सगळ्यात फिलिंग किंवा पोटाला आनंद देणाऱ्या अशा आमच्या लिमिटेड व्हेज थाळीनी, which we sell only for 70 rupees. ही आहे आपली वृंदाची veg thali, फक्त 70 रुपयाला. त्यात आम्ही साधारणपणे एक कम्प्लीट न्यूट्रिशियस आणि बॅलन्स मील देण्याचा प्रयत्न करतो. आठवड्याला रोजच्या आमच्या उसळी बदलतात, पण आज संडे असल्या कारणाने काय कायला उसळ रोज मुलांना नको असते, पण तरी आम्ही त्याच्यात त्यांना मेथी, पालक आणि बटाटा ही भाजी आहे, पालेभाजी. आज आम्ही ठेवलंय मटार पनीर. तुम्ही ग्रेव्ही बघा, मस्त जळजळीत मसाला नाही, थिक पनीर चांगलं, मटार ओके, नाहीतर रस जास्त असतो आणि मटार नाही. ही आपली डाळ, दाल फ्राय और फोडणीचं वरण, 2 पोळ्या घडीच्या. यातला कुठलाही पदार्थ तुम्हाला एक्स्ट्रा हवा असेल तर तो 10 रुपीजला असतो. पापड, वरण भात, पापड, लोणचं, कांदा, लिंबू, फरसाण आयटम म्हणून बटाटे वडा आणि हा गुलाबजामुन. तर ही थाळी आपल्याकडे आहे 70 रुपयाला.
अगदीच जेवण नको असेल तर हे आपल्याकडे छोले भटुरे लंचच्या टायमिंगला 2 भटुरे. मी भटुरा तुम्हाला दाखवते आतनं, पूर्णपणे शिजलेला, चामट नाही, ताजा. हे आपले छोले, लोणचं, कांदा, लिंबू. भटुरे नको असतील तर अगदी महाराष्ट्रीयन पुरी भाजीची थाळी, 4 पुऱ्या गुड कलर फुगलेल्या, बटाट्याची सुकी भाजी महाराष्ट्रीयन पद्धतीची, लोणचं, ही थोडीशी नॉर्थ इंडियन ढंगाची भंडारा बटाटा भाजी, कांदा आणि लिंबू. आणि जर अगदी काही दसरा, दिवाळी किंवा असे काही असतील सण, अगदी काही खास सेलिब्रेशनसाठी ही पुरी भाजी आणि श्रीखंडाची थाळी आहे, जी आम्ही देतो 70 रुपयाला. त्यात पुन्हा टम्म पुऱ्या 4, पण पुऱ्या मात्र टम्मच बरं का. ही थोडीशी नॉर्थ इंडियन स्टाईलची बटाटा भाजी, ही ब्राह्मणी किंवा महाराष्ट्रीयन पद्धतीची जिरं हिंग फोडणीची आणि कढीपत्ता ऑफकोर्स, बटाट्याची भाजी, लोणचं, लिंबू आणि हे श्रीखंड मी खास घरी बनवलेलं आहे, चक्का टाकून. आणि त्या श्रीखंडाच्या ह्या डब्या ज्या असतात त्या इंडिव्हिज्युअल पाठवल्या जातात, म्हणजे त्यात बाकीच्या गोष्टींचा वास लागत नाही. फूडमध्ये काय काय ठिकाणी काय होतं, त्या श्रीखंडात कांद्याचा वास किंवा आणखीन कुठल्या भाज्यांचा वास असा घुसू शकतो. हे श्रीखंड तुम्ही बघू शकता, हे इलायची श्रीखंड आहे आणि हे 100 ग्रॅम श्रीखंड आम्ही प्रमाण किंवा वजन काट्यानेच केलं जातं हे श्रीखंडचं वजन. तर अशी ही खास सेलिब्रेशन थाळी ही इकडे तुम्ही बघताय, ही आमची ओनली पोळी भाजी ऑप्शन आहे. This is for 40 rupees. काय केलं, फुल जेवण जेवायचं नसतं. It has to be something nutritious and a working lunch sort of a thing. So these are 2 hot chapatis served with सुखा भाजी किंवा उसळ, जे काय ते मागतील ते, लोणचं, a little bit of salad, लिंबू. कधी कधी पोळी भाजीचाही कंटाळा आलेला असतो. At that time they can have this tawa pulao, which is served with bhandara sabji, a little bit of salad and lemon. They can have a pickle also on the side.
We also have another option for rice, and that is this veg biryani, in which I insist की सोया असला पाहिजे, and it is a little bit of protein also. खूप घालता येत नाही, पण लोकांना मानवेल असा चालेल इतपत मी त्याच्यात काहीतरी न्यूट्रिशियस ऑप्शन ऍड करण्याचा प्रयत्न करते. हे आहे कुचुंबर बिर्याणी सोबतचं आणि कांदा, लिंबू, टोमॅटो. आजकाल चायनीज हे खूप ट्रेंडमध्ये आहे. मुलांना चायनीज खायला आवडतं. त्याकरता आम्ही मिनी मील्समध्ये हा Chinese fried rice with Manchurian balls in Manchurian gravy हेही ऑप्शन दिलंय, and that we give for ₹50 only. तर आमच्याकडे हे मील बॉक्सेस, टेकअवे मील बॉक्सेसची कन्सेप्ट आहे. आत्ता तुम्ही ज्या थाळ्या बघितल्या तर त्या थाळ्यांचा मेन्यू जो रोजचा डेली चेंज मेन्यू असतो तो आम्ही या बॉक्समध्ये घातलेला आहे. यात आहे भेंडी बटाट्याची भाजी, उसळ, तवा पुलाव, पोळी, कचुंबर, फरसाण, pickle and this box with a spoon. Take it to your office, take it to your college canteen, or take it to your hostel. And this is only for 70 rupees. Similarly, chole bhatura box with 2 bhaturas, chole, pickle, 1 gulab jamun and salad, 70 rupees. Poli suki bhaji box, achar, पोळ्या 2 आणि सुकी भाजी 50 rupees. Puri bhaji box for 70. Veg biryani raita box 50 rupees. Manchurian gravy with fried rice 50 rupees. A happy snack pasta in red sauce with cheese for 50 rupees. आणि या बॉक्सेसचं वैशिष्ट्य असं आहे की हे बॉक्सेस सगळे मायक्रोवेवेबल आहेत. तर देतानाच आम्ही हे बॉक्सेस तुम्हाला गरम अन्न असलेले packed boxes with spoon
देऊ शकतो.
माझं नाव तेजस कुलकर्णी. मी इकडे 2-4 महिने खायला येत आहे. इकडचे पदार्थ सगळे चांगले आहेत. स्वच्छता, इथली स्वच्छता चांगली आहे आणि खायचे पदार्थ क्वालिटीशीर आहेत.
अवघ्या 70 रुपयापासून मिळणाऱ्या या थाळ्या जर तुम्हाला चाखायच्या असतील तर वृंदाज फॅमिली फूड्सला एकदा नक्की भेट द्या. आणि आम्ही आमच्या चॅनलद्वारे अशाच प्रकारच्या थाळ्या तसेच विविध पदार्थ अगदी माफक दरात जे मिळतात ते सादर करत असतो. तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर आमचाही हुरूप वाढेल. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.